नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान अंदाज या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता दुपारचं अपडेट देणार आहोत. तर दुपारनंतर कोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट असणार आहे, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तर कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी चक्रीवादळाचा पण धोका असणार आहे, तर आपण सगळ्यांची अपडेट बघणार आहोत. आणि आत्ताचे आपण बघतोय की 12 नंतरचे जे वातावरणामध्ये जो बदल आहे तो घडणार आहे. तर तो आपण बघू शकताय की या ठिकाणी <clears throat> तुम्ही बघितलं तर वापी, या ठिकाणी तुम्ही बघितलं तर वापी, त्र्यंबक, कोराडा, ज्वार, इगतपुरी वगैरे, तसेच इगतपुरी वगैरे, शहापूर, वसई, विरार, पालघर, वाडा, इकडे जर खाली बघितलं तर ठाणे, नवी मुंबई, नेरळ, उल्हासनगर, तर या ठिकाणी पूर्ण जो आहे पट्टा तो पूर्ण ढगाळ वातावरणाचा असणार आहे आणि त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडणार आहे. तर काही ठिकाणी तो पाऊस कमी स्वरूपाचा पण असणार आहे आणि काही ठिकाणी तसं जर बघितलं तर नाशिक वगैरे, मनमाड, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी थोडासा आज दुपारनंतर म्हणजे 12च्या नंतर थोडासा किंवा 12च्या अगोदर उन्हाचा चटकासुद्धा आपल्याला बसू शकतो. तर आणि काही काळानंतर किंवा काही वेळानंतर वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरणाचा सुद्धा त्या ठिकाणी चिन्ह आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता की निफाड वगैरे, करपडा, वणी, तसंच मनमाड, निफाड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी जो भाग आहे हा, तर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे आणि थोडंसं उन्हात तडकासुद्धा आपल्याला बसू शकतो. तर काही ठिकाणी आपल्याला हे दिसतं इथं तर पावसाच्या सरीसुद्धा त्या ठिकाणी पडू शकतात. तसंच आपण नाशिकच्या काही भागामध्ये बघितलं तर सिन्नर, तसंच तिरडे, मुंडेगाव, तसेच नागपूर नागपूर नागपूर, तसेच निमगाव, सिन्नर, श्रीरामपूर, शहापूर, नांदूर शिंगोटे या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. पण कोणत्याही आता सध्या तरी त्या ठिकाणी असा थोडंसं ढगाळ वातावरण, थोडासा उन्हाचा चटका आपल्याला त्या ठिकाणी बसणार आहे. पण दुपारनंतर वातावरणात कोणता बदल होणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की 3 वाजता जे आहे वातावरणामध्ये खूप मोठा बदल होणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसतंय की सिन्नर जो भाग आहे त्या ठिकाणी पावसाचं ढगाळ वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस पडू शकतो. या ठिकाणी त्र्यंबक, खोडा, सरोडा, इगतपुरी या ठिकाणी सुद्धा पावसाला सुरुवात होऊ शकते. तर अजून तुम्हाला सांगतो मित्रांनो की लासलगाव साईट आहे, लासलगाव ठिकाणी सुद्धा या ठिकाणी ढगाळ वातावरण या ठिकाणी आपल्याला राहणार आहे. लासलगाव, निफाड, ओझर तसेच मनमाड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि दुपारनंतर पावसाला सुद्धा थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. तर आपण बघू शकताय की ओझर झालं, कळवण झालं, देवळा, सटाणा, हर्टी, सापुतारा या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर आपण संध्याकाळचे काय वातावरण अपडेट राहणार आहे तर आपण ते सुद्धा बघणार आहे की संध्याकाळी 8-9 वाजता किंवा 10 वाजता, 7 वाजता कोणतं वातावरण यामध्ये बदल होणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय की नाशिक या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण असणार आहे आणि पण जुन्नर आणि मंचर, जुन्नर, राजूर, शहापूर, नेरळ जसं आहे त्या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे आणि थोडासा पाऊससुद्धा पडण्याची आपल्याला शक्यता दिसत आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, तर की कोणत्या ठिकाणी पाऊस पडला, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचं वातावरण राहणार आहे आणि कोणत्या ठिकाणी उन्हाचा चटका आपल्याला बसणार आहे. तर आपण सगळं आता बघितलेलं आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की चक्रीवादळ कोणत्या दिशेने येत आहे, कोणत्या किती दिवस लागणार आहे महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळ येण्यासाठी आणि मान्सून किती दिवसावर महाराष्ट्रामध्ये आगमन करणार आहे. तर त्याचे सगळे अपडेट आपल्याला रविवारच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.